येत असेल तर सगळ्यांनी एस अशी कमेंट करा. बघा, लक्ष द्या, जर तुम्ही नवीन असाल तर सगळ्यांसाठी सूचना आहे, जास्त काय बोलत बसणार नाही. इथे लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलची स्क्रीन आडवी असेल तर उभी करा, आडवी असेल तर स्क्रीनला टच करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, मी तुमचा मित्र आनंद सदामते. पुन्हा एकदा तुमचं सगळ्याचं आपल्या लाईव्ह लेसनमध्ये स्वागत आहे. कालच्या लेसनमध्ये आपण काणा असलेला काणा आणि काणा नसलेला शब्द याची शब्दफोड कशी होती हे पाहिलं होतं. त्यापूर्वी असं पण सांगितलं होतं, ज्या विद्यार्थ्यांना पुस्तक हवं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी या नंबरवरती पैसे पाठवा. जे विद्यार्थी पुस्तकाच्या ग्रुपमध्ये ॲड होते त्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे. पुन्हा एकदा आत्ता तर ज्यांना पुस्तक हवं आहे त्यांनी 351 रुपये या नंबरवरती पाठवावे, तुम्हाला पुस्तक भेटून जाईल. बघा, काल शब्द दिले होते, त्याची शब्दफोड आपण करतोय. एक मिनिट मित्रांनो, कॉल येत आहेत.
ज्यांनी शब्दफोड केलेली आहे त्यांच्यासाठी फक्त मराठी लिहून देणार आहे शब्दफोड, इंग्रजी लिहून देणार नाही. इंग्रजी तुमचं तुम्ही करायचं, कारण ABCD तर लिहायचे, तिथं वेळ आपण घालवणार नाही. कमलची शब्दफोड बघा, क अधिक अ अधिक म अधिक अ अधिक ल अशी शब्दफोड आली पाहिजे. बा, शरद हा शब्द आहे, श अधिक अ अधिक र अधिक अ अधिक द अशी शब्दफोड आली पाहिजे. शरद. शारदा सेम आहे, श अधिक आ र अधिक अ the अधिक आ अशी शब्दफोड आली पाहिजे. हे त्यांचं झालं. <clears throat> पुढे नाना, न अधिक आ अधिक न अधिक आ, नाना. माधव, म अधिक आ अधिक ध अधिक अ अधिक व अशी शब्दफोड बनेल. वामन, व अधिक आ अधिक म अधिक अ अधिक न. बाबा, ब अधिक आ ब अधिक आ. बघा शेवटी काय आला इथं, काना आलाय, त्यामुळे शेवटच्या शब्दाची शब्दफोड केली. राघव, र अधिक आ घ अधिक अ अधिक व, राघव. आता इथं सगळे शब्द दिले ते स्वराचे दिलेत मित्रांनो, त्यामुळे इथं तुम्ही गडबड केलेली आहे हे सुद्धा मला माहीत आहे. किती जरी जीव तोडून शिकवलं तरी सुद्धा ती गडबड थोडीशी झालेली असते. इथं आहे स्वर, स्वराची शब्दफोड होत नाही. ई अधिक श अधिक आ अधिक न, स्वराची शब्दफोड होत नाही. उमा, उ हा स्वर आहे, उ अधिक म अधिक आ झाला. अजय, अ हा स्वर आहे, स्वराची शब्दफोड होत नाही. अ अधिक ज अधिक अ अधिक य. आणि ईशा हा शब्द आहे, ई हा परस्वर आहे, श अधिक आ अशी शब्दफोड होते. तुम्हाला मी अ पासून न्य पर्यंत किंवा त्र असेल श्र पर्यंत वापरले जाणारे अक्षर शिकवलेले आहेत, लिहून दिलेले आहेत. मग तुम्ही या पद्धतीने ते लिहू शकता. पहिल्यांदा हे लिहिलं, त्याच्यानंतर हे आणि शेवटी हे, अशा पद्धतीनं याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नंतर तास संपल्यानंतर चेक करा. सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या, तास संपल्यानंतर चेक करा ते.
चल, आता बघा, असलेला शब्द आपण बघणार आहोत आणि वेलांटी पहिली वेलांटी व दुसरी वेलांटी असलेला शब्द आपण बघा. इथं ऑलरेडी आपण ईचा शब्द बघितलाच होता, पण ॲक्च्युअलमध्ये जर एखाद्या अक्षराला शब्दाला वेलांटी असेल तर बघा, किरण हा शब्द आहे, साधं सोपं, आणि कुमार हा एक शब्द आहे, त्याला लांब लिहितो. बघा, क ला पहिली वेलांटी आहे, क ला उकार आहे. काय करायचं असतं, आपल्याला ओळखायचं आहे, आठवायचं आहे. आपल्याला आठवत नसेल तर ते लिहून काढावं लागेल पाठीमागच्या गोष्टी. क ला वेलांटी कशामुळे आली हे कळणं गरजेचं आहे. कशामुळे येते बघा, शब्दाचा उच्चार केला तर की असा उच्चार होतो, म्हणजे ईचा उच्चार होतोय. मग ते ऱ्हस्व आहे का दीर्घ आहे कसं ओळखायचं? जर पहिली वेलांटी असेल तर ऱ्हस्व असते आणि दुसरी वेलांटी असेल की दीर्घ असते. ऱ्हस्व म्हणजे कमी उच्चार आणि दीर्घ म्हणजे मोठा उच्चार, किरण. आणि दुसरी वेलांटी असेल तर किरण असं असतं. मग पहिली वेलांटी आहे बघा, क अधिक पहिलं ई. लक्ष द्या, मी विचारणार आहे काही प्रश्न. र ची शब्द फोड करावी लागेल, जरी ते मध्ये असलं, त्याला काना मात्रा वेलांटी नसली तरी सुद्धा शब्द फोड करायचे. अधिक अ अधिक न. बघा, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे, इथं ई कुठून आलं? प्रश्न तुमच्यासाठी आहे, पटकन बोला, इथे ई कुठून आले? हा पहिली वेलांटी आहे आणि पहिली वेलांटी ही ई मुळे तयार होत असते. कशामुळे तयार होत असते? ई मुळे तयार होत असते. बघा, मग साधं सोपं असतं. के साठी आपल्याला क साठी आपल्याला इंग्रजी लेटर के वापरावं लागेल, ई साठी आय वापरायचं आहे सांगितले, र साठी आपल्याला आर वापरावं लागेल, अ साठी ए, न साठी एन वापरावं लागतं. मी यन म्हणत नाही, एन म्हणतोय, लक्षात ठेवायचं. कुमार, मी मुद्दाम डायरेक्ट शब्द घेतलेत, म्हणजे पहिली वेलांटी दुसरी वेलांटी असा विचार केलेला नाही. का केला नाही? कारण वेलांटी सेम असणार आहे, म्हणजे फरक जरी असला तरी आपण पहिल्या वेलांटीला दुसऱ्या वेलांटीला आयच वापरणार आहोत. इथं उ आहे, पहिलं उ दुसरं उ है ना, इथं आपण यू वापरणार आहोत. बघा, मग कुमार हा शब्द आहे, क ला पहिला उकार आहे, बरोबर, म्हणून काय येणार? पहिलं उ. मराठी बरोबरच आलं पाहिजे, इंग्रजी तुम्ही ॲडजस्ट करू शकता, आय वापरू शकता, डबल you वापरू शकता, डबल ई वापरू शकता, यू वापरू शकता, डबल ओ वापरू शकता.
मात्र पहिला उकाराला यू ऊच वापरायचं आहे पहिलं. बघा मधलं अक्षर आहे मा, म अधिक आ अधिक र. बघा क साठी येतं के, उ साठी यू, म साठी एम, आ साठी ए, र साठी आर. अमान नाव असतं, आमच्या इथे एका छोट्या मुलाचं नाव आहे अमान. बघा अ हा स्वर आहे, आता मी मुद्दाम घेतलाय. अ हा स्वर आहे, अ ची शब्दफोड होत नाही, त्यामुळं अ पुन्हा लिहावं लागतं आहे असं. मला काय आहे? काना आहे मला, म्हणून काय झालं? म अधिक आ आणि शेवटचं अक्षर न आहे असं राहणार आहे. बघा अ साठी एच वापरावं लागेल, म साठी एम वापरावं लागेल, आ साठी ए, न साठी एन. बघा ई शा नी. बघा लक्ष द्या, कान उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा. ईशानी हा शब्द आहे, हा स्वर अ ते आहापर्यंत आहे असा आहे, बरोबर का नाही? म्हणून ई आहे असंच लिहावं लागेल. आहे असं आहे म्हणजे काय, तर स्वरामध्ये व्यंजन मिक्स होत नसतात, लक्षात ठेवा. म्हणजे क ते न्य अक्षर, म्हणून मी म्हणतो आहे असा लिहावा लागतो स्वर. शला काना आहे बघा, श अधिक आ. न ला वेलांटी आहे, कितवी वेलांटी? दुसरी वेलांटी. आपण वेलांटी पण बघतोय, लक्ष द्या. दुसरी वेलांटी आहे, तर मला सांगा इथं काय वापरावं लागेल मित्रांनो आपल्याला? दुसरी वेलांटी आहे तर काय वापरावं लागेल आपल्याला? इथं काय वापरावं लागेल? ईशानी बोला. दुसऱ्या वेलांटीला इथं आपल्याला काय वापरावं लागेल? हा दुसरं ई वापरायचं. का वापरतोय? तर दुसरी वेलांटी आहे म्हणून. बघा ई साठी आय वापरायचं आहे, लक्षात ठेवायचं. कोणीही डबल ई वापरायचं नाही. ई साठी, पहिल्या ई साठी, दुसऱ्या ई साठी, चुकलं नाही पाहिजे, 100% बरोबर यावं यासाठी हाच नियम फॉलो करायचा. आपलं बरोबर चाललं पाहिजे. जसजसे मुलं मोठी होत जातील तसं तसं त्यांचं ते लिहितील. श साठी काय येणार? SH. आ साठी ए, न साठी एन, परत ई साठी आलं आय. आपल्याला कळलं पाहिजे ई कुठून आलं. हे ई स्वर आहे, शब्द आहे, अक्षर आहे, ऑलरेडी एकच आहे, ईशानी आहे ना. पुढं उमग हे नाव आहे बघा, उ म ग. बघा उ स्वर आहे, अ पासून आहापर्यंत येतो अक्षर, हे अक्षर येतं, त्यामुळे उ हा स्वर आहे, याची शब्दफोड होत नाही. म ची शब्दफोड करावी लागेल, जरी ते मध्ये असलं, त्याला काना मात्रा वेलांटी उकार नसला तरी ते मध्ये आहे, लक्षात ठेवायचं. आणि शेवटच्या अक्षराला काही सुद्धा नाही आहे ना, बहीण भाऊ आजी आजोबा कोणच नाही तसं, त्यामुळे ते आहे असं लिहायचं. उ साठी काय लिहायचं आपण, यूच लिहायचं, डबल ओ लिहायचं नाही, लक्षात ठेवायचं. पहिलं उ असू दे, दुसरं उ असू दे. म साठी येतं एम, अ साठी येतं ए, ग साठी येतं जी. चला लिहून घ्या हे सगळं, पटकन लिहून घ्या. सोपा आहे, काय अवघड ना. आज शिवजयंती आहे, बऱ्याच गावामध्ये कार्यक्रम असतात, सगळं असतं, मान्य आहे मला. क्लास आपला 30 मिनिटाचा आहे, मला सुद्धा जायचं असतं. भरपूर असे कार्यक्रम असतात, आम्ही अटेंडच करत नाही दोघं पण, सागर सर मी. खूप सारे महत्त्वाचे सुद्धा कार्यक्रम आम्ही क्लाससाठी बंद म्हणजे हे करत नाही, आम्ही बुडवत नाही. झालं असेल तर बसा निवांत. बाकीच्यांना लिहू दे.
चला, शब्द देतोय तुम्हाला, बघूया किती पट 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 तुम्ही शब्द फोड करताय. बघा, ज्यांचं लिहायचं राहतंय त्यांनी क्लास थांबवायचा आणि ते लिहून काढायचं. नीलू दुसरा उकार आहे, लक्षात ठेवायचं. चला लिहा. विजय, एक, विकास, इमान, इनाम, उषा, आणले, आशा. चला लिहा. वहीमध्ये लिहायचं आहे सगळ्यांनी. अमित चौधरी वहीमध्ये लिहा. आपली मुलं अभ्यास करत आहेत, त्यामुळे तुम्ही आता मला व्हिडिओ नाही पाठवले तरी चालतील. मॅम मोबाईलचं स्टोरेज फुल आहे आता, मोबाईल तुमचे व्हिडिओ मी डाउनलोड करू शकत नाही.
सर तुम्ही खूप छान शिकवता. अनिकेत फराने, thank you. झाला असेल तर निवांत बसा, काही करू नका, गडबड नाही आपल्याला. फळ्यावरील शब्द जास्त आहेत, जवळजवळ आहेत, त्यामुळे फळ्यावरती मी शब्दफोड करणार नाही, पण तुम्हाला मराठी शब्दफोड करून देणार आहे, त्याचं स्पेलिंग तुम्ही लिहू शकता. शब्द जास्त होणं गरजेचं आहे, ज्याचा सराव पण होतोय आपला. चला लिहा पट पट पट. वेळ दिला याचा अर्थ असा नाही की निवांत लिहायचं आहे. आपली मुलं लहान आहेत हे मला पण माहीत आहे. शाळेमध्ये याच मुलांना फळ्यावरती लिहून दिलं जातं सकाळी, ते दिवसभर असतं, कधी कधी दुसऱ्या दिवशी सुद्धा तेच असतं. मात्र ऑनलाईन क्लासला आपण असं करू शकत नाही. आता एक क्लास आपला 4 दिवस चालायचा, लिहिलं का, झालं का, वाचलं का, पाठ केलं का, असं होईल. त्यामुळे लक्षात ठेवायचा, क्लास थांबवायचा. थोडं थोडं आपण मुलांना शिकवतोय, मोठा घास देतच नाही अजिबात मुलांना. चला सोडवूया आपण. बघा सोपं आहे, तुम्ही स्पेलिंग लिहू शकता, कारण थोडंसं काम तुम्हाला पण पाहिजे. सगळंच जर मी करत बसलो मग तुम्ही काय करणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे ना. एक मिनिट, स्क्रीन चालू करते मग.
चल, नीलू हा शब्द आहे. नला पहिली वेलांटी आहे, ल ला दुसरा उकार आहे, दोन्ही एकत्र आहे, त्यामुळे काय टेन्शनच. न ची शब्दफोड बघा, न अधिक पहिलं ई आलं. का आलं पहिलं ई? तर पहिली वेलांटी आहे म्हणून न ला. आता ल ची शब्दफोड करावी लागेल, जरी ते आलाय मित्रांनो, लक्षात ठेवायचं, त्यामुळे त्याची शब्दफोड करावी लागणार आहे. मी मगाशीच सांगितले, पहिलं उ असू दे, दुसरं उ असू दे, तुम्हाला इथं काय करायचं आहे, दोन्हीही ठिकाणी उ साठी यू हेच अक्षर वापरायचं आहे इंग्रजीतलं, सॉरी, याच्यात काय बदल करायचा नाही, यूच वापरायचं, म्हणजे सोपं पडतं आपल्याला लिहायला. विजय हा शब्द आहे, पहिली वेलांटी आहे बघा, व अधिक ई, ज मध्ये आहे, कानामात्रा वेलांटी नाही तरी सुद्धा शब्द फोड करावे लागेल, कारण त्याच्यामध्ये अ हा स्वर मिळालेला आहे. पुढे बघा, यला कानामात्रा वेलांटी नाही, त्याची शब्दफोड करायची नाही. एकता स्वर आहे, ए हा काय आहे?